नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या नांदेड जिल्ह्यातील श्रीक्षेत्र माळेगावच्या खंडोबा यात्रेला सुरुवात झाली असून यात्रेची सुरुवात खंडोबाची आणि मानकऱ्यांची पालखी काढून करण्यात आली आहे. या पालखीचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांनी माळेगावमध्ये गर्दी केली होती. 29 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत ही यात्रा चालणार असून यात्रेचे नियोजन जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. यात्रेत विविध पाळीव प्राण्याचा बाजार भरतो. यासाठी विविध राज्यातून व्यापारी माळेगावमध्ये दाखल झाले आहेत. कला महोत्सव, लावणी महोत्सव, कृषी प्रदर्शन, कुस्त्याची दंगल यासह विविध कार्यक्रम पार पडणार आहेत, अशी माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि आमदार आनंद बोंढारकर यांनीही माहिती दिली आहे.
सर्वप्रथम माळेगाव यात्रेनिमित्त सर्व भक्तगणांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपली माळेगाव यात्रा म्हणजे दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा अशी म्हणून यात्रेची आपल्या ओळख आहे. या भागाचे आमदार आदरणीय आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या यात्रेचा या ठिकाणी सर्व पाहणी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वामध्ये होत असते आणि अतिशय नियोजनबद्ध या यात्रेचं नियोजन या ठिकाणी होतं आहे. त्यासाठी सर्व भाविक भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यात्रेकरांना या यात्रेचा खूप असा आनंद त्यांनी घ्यावा अशी त्यांना शुभेच्छा देतो.
आणि नित्यनियमाप्रमाणे येळ अमावस्येच्या नंतरची ही यात्रा सुरू होत असते. देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखद निधनामुळं जो दुखवटा जाहीर झाला, त्यामुळं दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल. परंतु आज परमेश्वराची आणि मानकऱ्याची पालखी असते, त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे. बाकीचे सगळे कार्यक्रम 2 तारखेपासून या ठिकाणी होतील आणि यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल.
विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता, मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्त्वाचे मंत्रिमंडळ असतील, इकडं कोणी फिरताना दिसत नाही, त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल का?
नाही, असं नाही म्हणता येणार, परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत खंडोबा आहे.
आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख साहेबापासनं तर त्यांच्या वडिलापासनं या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्यनियमानं ते यायचे. खंडोबाच्या आशीर्वादानं विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ, माझ्या माहितीप्रमाणे 26 का 27 खात्याचे मंत्री ते होते आणि राज्याचे 8 वर्ष मुख्यमंत्री होते. त्याच्यामुळं सातत्यानं ते यायचे आणि स्वाभाविक आहे की एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची चुणूक होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते. याच धर्तीवर त्यांनी मी 2004ला आमदार झाल्याच्यानंतर 5.5 कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि या यात्रेच्या विकासाची खरी सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख साहेबापासून झालेली गोष्ट खरी आहे.
अर्थ
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.